ना कुठला कुठला मसाला तिखट आहे?
हम्म.
आमचा मसाला तिखट आहे का?
दिसतंय जरा थोडं.
हम्म? या शेवगा खायला.
तिखट काय लागते पण मग
एकदम तिखट झणका भाकर लागती.
<laughs> झटका.
झटका. घरचा मसाला तो कुठला आहे ना?
हम्म.
लाल भडक. हम्म?
हम्म.
तुमचं काय आहे?
तुमचा मसाला सगळ्यात भारी असतो ना.
हम्म?
मसाला सगळ्यात भारी असतो.
तुमचं काय आहे ते कारलं?
कारलं.
पांडुमामाने आणलंय कारलं, मस्त झणका भाकर. मटणाला एक नंबर लागतो मसाला ह्यो.
हम्म.
हम्म?
हे बोलायचं नाही.
हम्म. भाकर घ्या. काय टोपल्यात?
आहे ना, सगळं आहे.
वांग. वांग पण एक नंबर.
हा, एकच नंबर. थोडं घट झालं कारवण.
हम्म.
कारवण घट झालं जरा.
घट म्हणजे मसाला आहे तो.
हम्म.
हे जेवायला कोण आलंय ऑनलाईन?
कोण?
काय मग बघत आहेत.
तीर्थ वय.
हम्म?
तिथं
हम्म.
आम्ही दिसतोय का म्हणा जेवताना?
दिसतंय, बघत आहेत.
बघत आहेत ना.
हम्म. पण कोण बघत आहे? नाव नाही आलं.
हा.
नाव नाही आलं. कोण बघत आहे शेंगा खायला? लाल भडक मसाला.
चपाती भाकर आहे.
भाकर आहे काय खाली?
हाय.
डोळीची वाटण भांडणं.
का भांडणं झाल्यावर नदीला जाऊन सो- सोडायचं दोघांना. <laughs>
भाकर एक नंबर लागते.
हम्म. बाजरीची भाकर आहे. माझी शेंग संपली.
कावळा म्हणा
हम्म.
गुलाबजाम घेऊन ये की.
कोणाला?
कावळा.
उद्या आहे ना गुलाबजाम.
कुठं?
गणपतीपाशी गुलाबजाम.
हा हाईट होईल.
हम्म.
आयला आचार्य कुठला काय?
टाकळीचा असं. वरण भात चपाती, हम्म, गुलाबजाम. गणपती विसर्जन सोमवारी.
भात भाजी.
भात भाजी.
चपात्या काय आला?
हम्म.
चपात्या रोज खातोय.
चपात्याला ह्याला भाजी करतात ना काहीतरी. डोळ्यातून पाणी आलं एवढं तिखट.
हो ना, माझं तसं झालं.
हम्म.
म्हणून डोळ्यात झटका चांगला.
तिखट मसाला झाला एकदम.
हम्म.
आता गणपती गेला मग बुधवारी बघा कसं मटण होईल झणकेबाज.
हा.
हम्म.
बुधवारी काय सांग.
मसाला कुठून आणलाय ना परवा देतोय.
हम्म.
हजार रुपये गेलं.
जाते ना, जाते तसं ना.
महागाई झाली रे.
हम्म. वडरी मसाला.
हम्म. ते घेणं कुठून आणणं ते.
एकच नंबर जेवण झालं. या जेवायला तुम्ही पण पांडू मामा बरं.
कामावर चालला म्हणा, या जेवायला.
हम्म. बाजरीची भाकर का नाही खाल्ली?
आता काय भाजी खाली घेतली ती कोण.
बांधकाम चालू आहे पुढं. बांधकाम म्हणलं हे चालू आहे, आतमध्ये बसलोय जेवायला. दुपारचं जेवण
बोलतोय कोण?
बघतेत पण कोण ऑनलाईनला येत नाहीत.
बघत आहे ना.
हम्म, दुपारचं जेवण चालू आहे. या जेवायला कोण जे बघत आहे ऑनलाईनला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेवग्याची शेंग खाल्ली बघा, आता हात धुले. आमचा मसाला राहतो एकदम वडरी मसाला. ओके. लाईव्हला लाईव्हला कोण येत नाही. आता टायमिंग कसा असतो काय, आमचं कामाचं असल्यामुळं टायमिंग नाही भेटत मला. दुपारचं जेवण चालू आहे म्हणून लाईव्हला आलो आहे. तुम्ही कोण आहात कोण नाही, ऑनलाईन काही दाखवत नाही लाईव्हला. दुपारचं जेवण चालू आहे. या जेवायला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा.
हातच ओढला ओढला नाही.
हम्म, पेलोच नाही आपण आल्यापासून, कुठं पाणी पेलोय. वातावरण असं आभाळ आलंय, पाऊस यायची शक्यता आहे. ऊन पडलं नाही.
अरे
सकाळी आलो नऊ साडेनऊ वाजता कामाला, आल्यापासून पाणीच पिलं नाही आपण. हम्म?
हम्म.
आता जेवायच्या टायमाला पाणी प्यायला बसलोय. दोन वाजून गेले.
पत्रा फुटलाय काय वर?
हम्म?
पत्रा फुटलाय काय म्हणलं वर?
कुठं? हम्म.
दिसते म्हणून.
आहे ना, वरचं बिळा पडलंय. म्हणलं पाऊस येणार आहे, आलाच पाऊस.
आला.
बाहेर टिपका चालू आहे. ओके, या जेवून आम्हीचा झाला टायमिंग, आता चाललो जेव कामाला जेवण करून.
भिजू नका.